नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे ह्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी माझ्या एका लेखाचे अभिवाचन करणार आहे आणि त्याचे शीर्षक आहे निळ्या डोळ्याची मोनोलिसा. माणसाचे डोळे बोलके असतात म्हणे. त्याच्या मनातील भाव डोळ्यातून वाचता येतात. काहींचे डोळे समोरच्या व्यक्तीला अगदी घायाळ करून टाकतात. म्हणून तर गाण्यातून डोळ्यात माझ्या मिसळूनी डोळे पहा असे म्हटले जाते. कुणाचे डोळे कधी कुणाला भावतील याचा काही नेम नसतो. नजरेचा एक कटाक्ष सारे जीवनच बदलून टाकतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज मी डोळ्याचे एवढे गुणगान का करीत आहे? अहो, घटनाच तशी आहे. तुम्हाला माहीत असेल, बहुतेकांचे डोळे काळे असतात. ए काली काली आखे हे गाणे खूप प्रसिद्ध झाले होते म्हणे. आपल्या सिनेसृष्टीत निळ्या डोळ्याच्या नायिका खूप आहेत, मात्र त्यातील लक्ष वेधून घेणाऱ्या फक्त दोनच नायिका आहेत. एक म्हणजे मंदाकिनी आणि दुसरी म्हणजे ऐश्वर्या. या दोघींना मागे टाकत सध्या आणखी एक नायिका पुढे आली आहे आणि ती आहे गंगा किनाऱ्यावरील मोनोलिसा. अवघ्या 8 दिवसात तिला अमाप प्रसिद्धी मिळाली. प्रसिद्धी काय हो, आपण जरा थोडंसं वेगळं केलं की आपल्याला पाहिजे तेवढी प्रसिद्धी मिळते. तर ती मूळची इंदूरची. रस्त्यावर फिरून रुद्राक्ष व गळ्यातील माळा विकणे हा तिचा व्यवसाय. माळा विकल्या तर घरात चूल पेटणार अशी घरची परिस्थिती. सोशल मीडियाने मात्र तिला एका रात्रीत प्रसिद्धीच्या झोतावर विराजमान केले. मोठ्या शिखरावर तिला नेऊन बसवले. महाकुंभमेळा गाजला तो दोन कारणांनी. एक म्हणजे भाविकांच्या मोठ्या गर्दीने झालेली चेंगराचेंगरी आणि दुसरं म्हणजे मोनालिसाचे व्हिडिओ.
कुठल्या तरी एका स्थानिक चॅनेलने तिची मुलाखत घेतली. तिचे डोळे निळे म्हणून तिला मोनालिसा नाव दिले. ब्लॅक ब्युटीप्रमाणे ब्राऊन ब्युटी हा शब्द मला वाटतं त्यावेळेपासूनच परिचित झाला. तिच्याबरोबर सेल्फी घेण्यास अनेकजण पुढे आले. सुरुवातीला लाजत बावरत उत्तर देणारी मोनालिसा 4 दिवसात चांगलीच सरावली. गंमत कौतुकात बदलत गेली. एका दिग्दर्शकाने तर तिला एका चित्रपटात नायिकाची भूमिका देण्याचे मान्य केले. काहींनी तिला ब्युटी टिप्स दिल्या. तिचा सावळा रंग आणि तिचे निळे डोळे सर्वांनाच भुरळ घालून गेले. तिच्या व्हिडिओला भरपूर लाईक आल्याने तिने स्वतः स्वतः रील्स बनवायला सुरुवात केल्याचे समजते. तिच्याभोवती लोकांची गर्दी होऊ लागली. अखेर या सगळ्याला कंटाळून तिला तिच्या गावी परतावे लागले. घटना किती खरी किती खोटी या वादाच्या मुद्द्यात आपण जायला नको. सोशल मीडिया कधी कोणाला प्रसिद्धीच्या झोतावर नेऊन ठेवेल हे सांगता येत नाही. खरं आहे, तुम्ही मात्र सावध राहा. तुमची नजर कोणाच्या नजरेला भिडवू नका. तुमचे डोळे त्याची वैशिष्ट्ये कुणाला सांगू नका, नाहीतर तुम्हीसुद्धा असेच एका रात्रीत प्रसिद्धीच्या शिखरावर जाऊन बसाल. हां, एक मात्र नक्की, चष्मा असलेल्या व्यक्तींनी अजिबात घाबरू नका, कारण तुमचे डोळे काळे, निळे की घारे हे तुमच्या चष्म्यातून कुणालाही कळणार नाही. मला वाटतं अशा वेळेला आपल्याला चष्मा असणं हे अधिक चांगलं, कारण आपल्या डोळ्याचा रंग आपण कुठे पाहतो हे समोरच्या माणसाला अजिबात समजत नाही. खरं आहे ना? ठीक आहे, मजा म्हणून या गोष्टीची दखल घ्या, एवढंच मला सांगणं आहे. धन्यवाद.